नमस्कार, मी आता तुम्हाला निवट्यांचं कालवण कसं बनवायचं ते दाखवते. हे बघा, या पावसाळ्याच्या टायमाला निवट्या येतात, अशा जिवंत असतानाच घ्यायच्या, मग त्या चांगल्या असतात. आता निवट्या मी सर्व साफ करून घेते, मग नंतर आपण साहित्य बघूया. हे बघा, निवट्या मी अशा साफ करून घेतल्यात. ही वरची थोडीशी खवलं असतात ती काढून घेतल्यात आणि साफ करून घेतल्यात, शपट बगर काढून स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यात. आता त्यासाठी साहित्य बघा, हे वाटण करून घेतलंय, आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरच्या याचं वाटण करून घेतलंय. हे चिंचेचा घोल, तेल, कोळी मसाला, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद. चला आपण सुरुवात करूया. गॅस पेटवलाय, त्याच्यावर टोप ठेवलंय. आता त्याच्यामध्ये तेल टाकते. तेल आपलं गरम करून घेऊया. तेल आपलं तापलंय, आता त्याच्यामध्ये मसाला टाकते, हळद टाकते. तेलामध्ये थोडंसं परतवून घेऊया. आता वाटण करून घेतले ते टाकते. आता वाटण आपण तेलामध्ये शिजवून घेऊया. वाटण आपलं तेलामध्ये शिजवून घेतलं. आता त्याच्यामध्ये चिंचेचा घोल केलाय तो टाकून घेते. तर मिक्स करून घेऊया. आता पाणी टाकून घेते. आपल्याला किती रस्सा हवा असेल तेवढा पाणी टाकायचा. आता मीठ टाकून घेते. आता 5 मिनिटं मसाला आपला उकळून घेऊया. मसाला उकळून आपले 5 मिनिटं झाल्यात. आता त्याच्यामध्ये हे निवट्या घालून घेते. हे बघा, निवट्या आता मसाल्यामध्ये टाकून घेतल्यात. आता 5 मिनिटं मीडियम गॅसवरती मसाला उकळून घेऊया. 5 मिनिटं झाल्यात. आज झाकण काढून बघते.
हे बघा, कालवण आपलं तयार आहे. आता गॅस बंद करते. मी बनवलेलं निवट्यांचं कालवण तुम्ही घरी बनवून बघा आणि तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.